आता उठव, आता उठव. जेवण करून जायचं आहे भाई, जेवणाचा आवाज आहे. सर्वांनी जेवण करून जायचं आहे. जेवण ठेवलेलं आहे, सर्वांनी जेवण.
दाभोळ फलाटी, दाभोळ फलाटी.
दाभोळ फलाटीवर आले. कशासाठी आले?
राखी बांधायला.
कोणाला?
भावाला.
भाऊ कोण तुझा?
भरत सेठ.
मावशी, कोण आला?
दासगाव बौद्धवाडी.
हा, मग कशासाठी आलात?
ओवाळणी करायला आलो. भावाला ओवाळणी करायला आलो.
कुठं कशासाठी आलात?
रक्षाबंधन.
कशासाठी आला?
रक्षाबंधन.
कुठून आलात मावशी?
दासगाव, दासगाव.
दासगाववरून आलात. कशासाठी? कशा कोणाला?
राखी बांधायला. भावाला.
कोण भाव आहेत तुमचे?
रक्षाबंधन, रक्षाबंधन, राखी बांधायला.
आलो कुठून?
विल्यावरून, विला.
विला.
बेडगाव, बेडगाव, बेडगाव.
बेडगाव विला. कशासाठी?
रक्षाबंधन, राखी बांधायला.
कुणाला?
आमदारांना.
लाडक्या भावाला राखी बांधण्यासाठी बहिणींची तुफान गर्दी. आमदार भरतशेठ गोगावले यांना रक्षाबंधन करण्यासाठी 8 ते 10 हजार भगिनींची उपस्थिती. पुन्हा एकदा लाडक्या भावाला आमदार करण्यासाठी भगिनींनी उचलला विडा.
रक्षाबंधनाचा सण एका दिवसावर येऊन ठेपला असतानाच आज महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांना रक्षाबंधन करण्यासाठी मतदारसंघातील जवळपास 8 ते 10 हजार भगिनींनी उपस्थिती लावत आपल्या लोकप्रिय आमदार भावाला रक्षाबंधन केले आहे. महाड पोलादपूर माणगावमधील गावागावातील भगिनी आपल्या लाडक्या भावाला रक्षाबंधन करण्यासाठी हजर झाल्या होत्या. जवळपास 10 हजाराच्या आसपास भगिनी आपल्या भावाला रक्षाबंधन करण्यासाठी वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून आल्या होत्या. यामध्ये आबाळवृद्ध भगिनी, मुस्लिम भगिनी आणि आदिवासी भगिनी यांची उपस्थिती लक्षणीय होती. गोरगरिबांचा कैवारी म्हणून ओळख असणाऱ्या आमदारांनी आपल्या जिवलग भगिनींना देखील यथाशक्ती रक्षाबंधनाची भेट दिली आहे. तर भगिनी देखील रक्षाबंधन करत असताना आमचा लाडका भाऊ पुन्हा एकदा आमदार होणार असे आशीर्वाद देत कोणत्याही परिस्थितीत आमचा लाडक्या भावाला चौथ्यांदा आमदार करणारच, मग त्यासाठी जीवाची पराकाष्ठा करू, पण आमच्या आमदाराला पुन्हा एकदा आमदार करू असा विडा या भगिनींनी उचललाय. यावेळी कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले हे देखील रक्षाबंधनासाठी उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उभे आहोत आमदार भरतशेठ गोगावले यांच्या निवासस्थानी. आपण पाहतोय, रक्षाबंधनाचा दिवस उद्या आहे, मात्र आजच आमदार भरतशेठ गोगावले यांच्या यांना राखी बांधण्यासाठी या मतदारसंघातील हजारो हजारो महिला या ठिकाणी उपस्थित झाल्या आहेत. आपण पाहायला गेला तर कमीत कमी 8 ते 10 हजार महिला या ठिकाणी आता आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण जर पाहायला गेला तर या ठिकाणी आमदार भरतशेठ गोगावले यांचं कार्य मोठं खूप आहे. त्यांना जनसामान्यामध्ये आमदार भरतशेठ गोगावले हे नाव रुजलेलं आहे. गोरगरिबांचा कैवारी म्हणून आमदार भरतशेठ गोगावले यांना पाहायला मिळतं आणि ह्या संपूर्ण राज्यामध्ये आमदार भरतशेठ गोगावले यांना ही उपमा मिळेल की गोरगरिबांचा दाता म्हणून आमदार भरतशेठ गोगावले अशी उपमा त्यांना भेटली. आणि आज आपण पाहतोय की त्यांना रक्षाबंधन करण्यासाठी या ठिकाणी बहिणींची तुडुंब अशी गर्दी झाली. आपण पाहताय 2च दिवसांपूर्वी या ठिकाणी महिलांच्या खात्यामध्ये 3-3 हजार रुपयाचे हप्ते देखील जमा झालेत आणि आज या ठिकाणी त्याचंच एक प्रायश्चित्त का होईना सरकारच्या बाजूने कुठेतरी महिलांचा ओघ वाढल्याचं चित्र देखील या ठिकाणी पाहायला मिळतंय. गेल्या वर्षी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी 5 ते 6 हजार महिला होत्या, मात्र आज या ठिकाणी आपण जर तुडुंब गर्दी पाहिली तर हीच गर्दी कमीत कमी 10 ते 15 हजारावरती जाईल अशी या ठिकाणच्या आयोजकांचं म्हणणं आहे. त्यामुळे आपण नक्कीच जाणून घेऊ या ठिकाणी महिलांचं काय म्हणणं आहे. कुठून आले आहेत आजी? मावशी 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 कुठून आलात तुम्ही? मावशी कुठून आलेस? तेलंगे. कशासाठी आलेस?
काय द्यायचं ते आम्हाला द्या तिथं.
भरत शेठना राखी बांधण्यासाठी आले. कधी केव्हापासून राखी बांधताय? तर या ठिकाणी पाहतोय आपण या ठिकाणी पाहतोय, या ठिकाणी आपण पाहतोय की अनेक तेलंगे सारख्या अनेक खोऱ्यातून जो संपूर्ण मतदारसंघ आहे या संपूर्ण मतदारसंघातून या ठिकाणी महिलांची गर्दी होताना पाहतोय आपण. या ठिकाणी पाहतोय एक आजी, कुठून आलात तुम्ही? कुठून आलात? दिविलवरना, या पोलादपूर तालुक्यामधून आल्यात. आजी नेमकं वय किती तुमचं? 60 वर्षाच्या आजीबाई आहेत आणि त्यांचं वय 60 वर्ष सांगतायत आणि त्या आपल्या लाडक्या भावाला या ठिकाणी रक्षाबंधन करण्यासाठी आलेल्या आहेत. आपण पाहतोय हीच गर्दी, पूर्ण रस्ता भरलेला आहे आणि पूर्ण दाटीवाटीने या ठिकाणी आपल्या बहिणी ह्या आपल्या भावाला रक्षाबंधन करण्यासाठी आल्या आहेत. नेमकं तुम्ही कुठून आलात मावशी? विनेरे. तुम्ही? तर या ठिकाणी संपूर्ण मतदारसंघातून या ठिकाणी महिलांचा ओघ वाढला आहे आणि गेल्या वर्षापेक्षा दुपटीने ते तिपटीने महिला या ठिकाणी येत आहेत. त्यामुळे आमदार भरतशेठ गोगावले यांचं जनमत कुठेतरी आणखीन त्या मोठ्या प्रमाणात वाढताना दिसतंय.
हजारो महिला भगिनी आज सकाळी 9 वाजल्यापासून आत्तापर्यंत सुरुवात आहे आणि मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम आज आपल्या या ठिकाणी संपन्न होतो आहे. मी माझ्या आलेल्या सर्व <clears throat> महिला भगिनींना शुभेच्छा देतो आणि हे प्रेम, हे आशीर्वाद, हे सहकार्य असंच राहो, कारण आम्ही करत असलेलं काम, कार्य आणि त्यामुळे जे काय गोरगरीब जनता जी काय आमच्याकडे आकर्षित होते त्यामधला एक भाग हे आमच्या महिला भगिनींचा आहे आणि तो मोठ्या संख्येने आहे, कारण 9 ते 10 हजार महिला आज ज्या ठिकाणी येणार आहेत ही मला पूर्ण कल्पना आहे आणि त्यांची संपूर्ण व्यवस्था आम्ही सगळ्या मंडळींनी केलेली आहे. गोगावलेंना गेल्या वर्षी पण आपल्या इकडं आलेल्या होत्या, परंतु गेल्या वर्षी आम्ही कोणाला कल्पना दिली नव्हती, यावेळेला सगळ्यांना कल्पना दिली आणि त्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही कार्यान्वित झालेली आहे. त्याचे 2 हप्त्यांचे पैसे पण त्यांच्या खात्यामध्ये आलेले आहेत आणि सरकार शासन महिलांच्या प्रती जे काय चांगल्या भावनेने पाहत आहेत, तुम्ही पाहिलं की मुख्यमंत्र्यांनी अर्ध तिकीट सुरू केलं, लेक लाडकी योजना राबवली, आता लाडकी बहीण योजना राबवत आहेत, मुलींचं मोफत शिक्षण, अशा अनेक योजना की ज्या आमच्या महिला भगिनींसाठी खास करून आता साताऱ्याला कार्यक्रम चालू आहे. आणि मी सांगू इच्छितो की पुन्हा एकदा की ज्याच्यावरती कधी कोणाचं काय अडचण आली त्यावेळेला आम्ही ज्यावेळेला उभे राहतो त्याची पोच पावती असं मला वाटतंय.
ते मी सणसवाडी गावातून आलेली आहे. आमच्या गावामध्ये भरत शेठ खूप खूप आमच्या गावामध्ये वेळ येऊन जातात आणि आम्ही त्यांचे लय लय खूप आभारी आहोत. आमचे सणसवाडीच्या महिला, पुरुष मंडळी त्यांच्या सदैव पाठीशी उभे असतात. त्यांच्या हाकेला पण ते धावत येतात आम्हाला आमच्यासाठी. व आमच्या लाडकी बहिणीसाठी योजना पण त्यांनी काढलेली आहे. असे 3000 रुपये त्यांना जमा पण झालेले आहेत. तसंच सहकार्य आमच्या भरतशेठ गोगावले यांना सतत असू द्या. त्यांचा अगदी त्यांना उदंड आयुष्य लागू द्या आणि त्यांना दर मतामध्ये त्यांना पुढे येऊ द्या. आम्ही सहकार्य त्यांना करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजकारणात आम्ही काय साधे आपल्या घरी परत हे पहिल्यांदा आले रक्षाबंधनाला, आम्हाला चांगलं वाटतं त्यांच्या राखी बांधायला. आपल्या भावात गावाला मी भाऊ आहेत, पण आता काय काही कारणास्तव मी गेले नाही. या भावासाठी आपलं आज कर्तव्य आहे ना राखी बांधायचं. ठीक आहे.
शेठ विषयी काय सांगणार, ते तर अख्खे म्हणजे सगळ्यांचे मायबाप पण आहेत आणि एवढे त्यांचे म्हणजे हे आहे की आम्हाला ते शब्दात बोलता येत नाहीये एवढं त्यांनी म्हणजे प्रत्येकाविषयी त्यांनी जिव्हाळ्याचं म्हणजे काम केलेलं आहे. लाडकी बहीण योजना पण त्यांनी आणलेली आहे आणि प्रत्येकाला म्हणजे त्यांनी माणूस म्हणून एक वागणूक जी दिलेली आहे ना ती खूप उच्च कोटीची आहे. प्रत्येकाविषयी त्यांचा आत्मभाव खूप म्हणजे सुंदर आहे. म्हणून आम्ही अगदी खूप लांबून आम्ही तासगाववरून आलो. आमच्या अजून खूप बायका येत आहेत अजून, पण आम्हाला खूप म्हणजे त्यांच्याबद्दल आदर, प्रेम सगळंच आहे.
कुठे जातेस बाय? का राखी बांधायला?